काल पणत्या आणायला बाजारात गेले होते आणि या ज्या कलरफुल पणत्या आहेत त्यांची प्राईस ऐकली आणि ठरवलं की आपण घरीच कलरफुल पणत्या बनवायच्या. मग आता याच्यात तर माझे पैसे तर वाचणारच आहेत, प्लस मी माझ्या मर्जीप्रमाणे कलर करू शकते किंवा डिझाईन करू शकते. आता तुम्ही म्हणाल की असे किती पैसे वाचणार, तर मला काय वाटतं, जिथे आपल्याला ऑप्शनच नसतो तिथे तर आपल्याला पैसे देणंच देणं असतं. पण जिथे ऑप्शन आहे, एखादी गोष्ट तुम्ही घरी बनवू शकता, त्यातनं आनंद घेऊ शकता, तर का नाही ना. आणि त्यातून जे समाधान मिळतं ना ते तर वेगळंच. आता या पणत्या ज्या आहेत या रॉ पणत्या तुम्हाला चाळीस ते पन्नास रुपये डझननी बाजारामध्ये मिळतात आणि हा जो कलर आहे तो ॲक्रेलिक कलर आहे. त्यानंतर होलसेल दुकानामध्ये तुम्हाला हे जे कुंदन वगैरे मिळतात ते पण तीस ते चाळीस रुपयांना पॅकेट व त्याचं मिळून जातं. आणि ही अशी ॲक्टिव्हिटी आहे ना जी तुम्ही वर्षभरात कधीही करू शकता. मला वाटतं बऱ्याच जणांना माहीतही असेल, पण ज्यांना माहीत नव्हतं त्यांना याचा उपयोग नक्कीच झाला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि हां, हे जे काही बनवलेल्या वस्तू आहेत या मी स्वतः बनवलेल्या आहेत आणि खरंच मला अशा वस्तू बनवून खूप समाधान मिळतं. तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Happy Diwali. Thank you.